रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली ठिकाणी आज बौद्धजन सेवा संघ मुंबई तालुका दापोली मंडणगड, भारतीय बौद्ध महासभा तालुका दापोली, बौद्धजन पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमाने बुद्धगया येथील महाबोधी महाविहाराचा ताबा मिळवण्यासाठी व बुद्धगया मंदिर कायदा 1949 रद्द करण्यासाठी आज तहसीलदार कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण घेण्यात आले. या उपोषणाला दापोलीतील बहुजन समाजाचा पाठिंबा. या उपोषणाबाबत दापोलीतील बहुजन समाजाच्या काय प्रतिक्रिया आहेत याबद्दल आपण जाणून घेऊया.
बौद्धजन सेवा संघ तालुक्या दापोली मंडणगड, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा तालुका दापोली, बौद्धजन पंचायत समिती तालुका दापोली यांच्या यांच्या संयुक्त विद्यमाने बिहार येथील महाबोधी विहाराचा ताबा हा काही मनुवादी लोकांनी घेतलेला आहे आणि आज कित्येक वर्ष या मनुवाद्यांनी या विहारावर ताबा जो मिळवलेला आहे आणि ह्या मनुवादी विहारातून आपल्याला आपले महाबोधी विहार मिळवायचा आहे. मला वाटतं आंदोलनाचा हा पहिला टप्पा चालू आहे. बोधगया येथे महाविहारा समोरील प्रांगणामध्ये विविध देशातील जवळजवळ 40 देशातील बौद्ध भंते हा विहाराचा ताबा बौद्ध धर्मियांना मिळावा यासाठी उपोषण करीत आहेत. आज त्यांचा 20वा दिवस आहे आणि त्यांना पाठिंबा म्हणून आपल्या दापोलीतून आपल्या बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या पावन भूमीतून, माता रमाईच्या भूमीतून आपण त्यांना एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करावं असं आपल्या तिन्ही संस्थांच्या वतीने ठरलं. त्या पद्धतीने आपण या उपोषणाला जमलेलो आहोत. या उपोषणासाठी बहुजन सेवा संघ मध्यवर्ती कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष शरद जाधव, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष सन्माननीय अनिलजी घाडगे, त्याचप्रमाणे बहुजन पंचायत समिती अध्यक्ष दिलीपजी कासारे आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे या तिन्ही संस्थांच्या गावातून आलेले सर्व पदाधिकारी, मध्यवर्ती कमिटीचे सरचिटणीस सन्मान्य सुरेशजी मोरे, प्रीतमजी रुके, त्याचप्रमाणे गमरे, प्रमोदजी गमरे, अशोकजी जाधव, विजयजी जाधव आणि संपूर्ण जे मोठे बाबा मर्चंडे बाबा, संतोषजी धोत्रे, सावंत, आनंद शेळके, आमचे मोरे, सारी मंडळी आपण इथं बसलेलो आहोत, विशाल आयरे वगैरे. आपल्याला एक दिवसीय उपोषण करून आपला हा महाबोधी विहाराचा जो ताबा आहे, त्याचप्रमाणे सन 1949चा जो विहार कायदा बनवलेला आहे, हा विहार कायदा रद्द करण्यासाठी या तमाम जनतेतून आपला संदेश हा महाबोधी विहारापर्यंत, आपल्या बौद्ध भक्तापर्यंत पोचावा यासाठी आपण एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करतोय आणि याची शासनाला जाग येण्यासाठी आपण आज एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करतोय. तर या उपोषणासाठी सर्वजण आपण आलेला आहात. आपल्याला आपल्याला एक दिवसाचं उपोषण करीत असताना काही वयोवृद्ध मंडळी आपल्याबरोबर आहे, काही कोणाला बीपीचा त्रास असेल, कोणाला अन्य काही गोळ्या चालू असतील तरी त्यांना आम्ही मुभा देऊ की कारण आज आपल्याला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत उपोषण करायचं आहे. आपल्याला सवय नसते, कारण आपल्याला शांततेच्या मार्गाने हे उपोषण करायचं आहे, कारण आपण संघर्षातली माणसं आहोत. आपल्याला असं उपोषणाचं काही थोडं आता, परंतु आपण महाबोधी विहाराचा ताबा मिळवण्यासाठी शांतीचा मार्ग आपल्याला अवलंबायचा आहे आणि म्हणून आपण बसलेलो आहोत.
ताबा मिळवण्यासाठी आज इथे हे मूक उपोषण आहे. बुद्ध असे एकमेव महापुरुष आहेत की ज्यांनी यज्ञातील पशुहत्या थांबवण्यासाठी यज्ञात पशुऐवजी माझा स्वतःचा बळी द्या असा पवित्रा घेतला आणि कर्मकांडापासून समाजाला मुक्त करण्याचा प्रयत्न केला. जिथे जिथे बुद्ध खोदा, जिथे जिथे खोदा तिथे तिथे बुद्धांचेच अवशेष मिळत आहेत. मग समाजाला भारत देश हा बुद्धाचा देश आहे हे नाकारू शकत नाही, पण ब्राह्मण व्यवस्थेने स्वतःचे पोट भरण्यासाठी हे षडयंत्र केले आहे. देशाला युद्ध नको तर बुद्ध हवा, म्हणून आज ही आमची मागणी आहे. जिथे जिथे आमची धर्मस्थळं आहेत, तिथे बुद्धांचे अवशेष आहेत, तर तिथे तिथे आम्हाला आमचे जे जे धर्म गुरु आहेत त्यांच्या तिथे तिथे आम्हाला त्यांचा ताबा मिळावा.
नमो बुद्धाय, जय भीम. बिहार येथे महाबोधी महाविहार जे बुद्ध गयेला आहे, त्या ठिकाणी तथागतांना ज्ञानप्राप्ती झाली. ते बौद्धांची विरासत, बौद्धांची अस्मिता, बौद्धांचं पवित्र स्थळ आणि तिथून खऱ्या अर्थानं तथागतांच्या समतेचा आणि मैत्रीचा संदेश अखंड जगाला दिला गेला. ते पवित्र स्थळ जे आहे, जी बौद्धांची पवित्र भूमी आहे, जे विहार आहे, हे महाविहार खऱ्या अर्थानं बौद्धांच्या ताब्यात असायला हवं, परंतु ते आज तागायत बौद्धांच्या ताब्यात नाही आहे.
1949चा विहारचा जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये असं नमूद केलं आहे की ते विहार महाविहार कमिटी आहे, त्या कमिटी 9 सदस्य कमिटी त्या ठिकाणी तिथल्या सरकारच्या कायद्यानुसार तयार केली आहे. त्यामध्ये 5 हे हिंदू धर्मीय सदस्य आणि 4 बौद्ध सदस्य असावेत अशा प्रकारचा कायद्यात तरतूद आहे. आणि अध्यक्ष हे त्या समितीचे कलेक्टर आणि कलेक्टर जर हिंदू नसतील तर त्या 5 मधले हिंदू असणारा अध्यक्ष नेमावा, अशा प्रकारे आज तगायत तिथे काम चाललेलं आहे. आणि म्हणून बौद्धांच्या पवित्र स्थळाचं जे ठिकाण आहे ते बौद्धांच्या ताब्यात नाही आहे. तथागतांचा जो समतेचा मैत्रीचा विचार जो आहे तो विचार जगामध्ये प्रसारित व्हावा, जगाला खऱ्या अर्थानं बुद्ध हवा आणि म्हणून तथागतांना ज्ञानप्राप्ती झाली ते पवित्र ठिकाण आमच्या बौद्धांच्या ताब्यात मिळावं याकरता बुद्धगया येथे आमच्या तिथल्या अखंड बौद्ध संघटना आणि देशातले जवळजवळ 40 बौद्ध धम्मगुरू आमचे भिक्षू हे त्या ठिकाणी आंदोलनाला बसले आहेत. आजचा जवळजवळ 20वा 21वा दिवस आहे आंदोलनाचा. आणि आमची एकच मागणी आहे की ती 9 सदस्य समिती आहे, तो कायदा आहे 1949चा, तो रद्द व्हावा आणि तिथे आमच्यासाठी नवीन स्वतः बौद्धांचा स्वतंत्र कायदा निर्माण व्हावा आणि जी 9 सदस्य कमिटीमध्ये जी आहे ती पूर्णतः बौद्धांची कमिटी असावी, तिथला अध्यक्ष कमिटीचा जो आहे तो बौद्धांचा असावा, अशा प्रकारचा नवीन कायदा तयार करून बौद्धांच्या धम्माचं प्रसाराचं आणि प्रचाराचं कार्य हे त्या पवित्र ठिकाणाहून व्हावं आणि जगाला कळावं या मागणीसाठी आता आमचं आंदोलन चालू आहे. याच्याही अगोदर आम्ही अनेक वेळा आमच्या विविध संघटनांनी आणि बौद्ध भिक्षूंनी मागणी केली आहे, तरी देखील तिथलं जे सरकार आहे ते कुठल्याही प्रकारे दाद देत नाही आहे. कारण तथागतांचं त्या ठिकाणी पवित्र ठिकाण आहे, पवित्र महाविहार आहे. त्या विहारामध्ये काही मनुवादी मंडळी, काही असंस्कृत मंडळी त्या ठिकाणी बौद्धांच्या ज्या मूर्ती आहेत त्या मूर्त्यांचं विमुद्रीकरण करण्याचं काम हे खऱ्या अर्थानं तिथे चाललेलं आहे. ते थांबावं आणि जगाला खऱ्या अर्थानं खरा इतिहास कळावा, सत्य इतिहास कळावा, ज्ञानप्राप्ती बुद्धांना झाली ते स्थळ नेमकं कसं आहे हे जगाला कळावं आणि म्हणून ते पवित्र स्थळ बौद्धांच्या हातामध्ये बौद्धांच्या ताब्यात मिळावं ही प्रमुख मागणी आमची या उपोषणाच्या माध्यमातून तिथे चाललेल्या उपोषणाला, तिथे चाललेल्या आंदोलनाला आमचा पाठिंबा म्हणून दापोली तालुक्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा, बौद्धजन पंचायत समिती, बौद्धजन सेवा संघ या तिन्ही संघटनेच्या वतीनं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करून आम्ही ही मागणी करत आहोत. आणि म्हणून या मागणीमध्ये बिहार सरकारनं तात्काळ तो 1949चा कायदा रद्द करावा ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि दुसरी आमची जी मागणी आहे की तिथले जे पवित्र स्थळ आहे, सम्राट अशोकाच्या काळामध्ये महाविहार बांधला गेलेला आहे, ते महाविहार आमच्या बौद्धांच्या ताब्यात मिळावं आणि तिथलं विद्रुपीकरण चालू आहे. हे विद्रुपीकरण तात्काळ थांबावं अशा प्रकारची आमची दुसरी मागणी आहे. आणि जी तिसरी आमची मागणी आहे ती तात्काळ आमच्या बौद्धांची नवनिर्वाचित जी नवीन कायदा करून नवीन कमिटी व्हावी आणि त्या महाविहार कमिटीवरती बौद्ध अध्यक्ष हा व्हावा आणि तिथलं कामकाज हे बौद्ध पद्धतीनं चालावं आणि जगाला तिथलं स्थळ जे आहे, तिथं पवित्र भूमी आहे, तिथला विचार आहे, तिथली मैत्री आहे, तिथली समता आहे, ही जगापर्यंत जावी याकरता आम्ही शांततेनं हे आंदोलन हे <clears throat> करत आहोत, देशभरात करत आहोत. या देशभरातल्या आंदोलनाला जगातल्या जवळजवळ 40 देशांनी हा पाठिंबा आम्हाला दिलेला आहे आणि प्रत्यक्ष त्या बुद्धगयाच्या ठिकाणी जे विहार आहे, विहारच्या ठिकाणी बौद्ध भिक्षू जागतिक आमचे धम्मगुरू त्या ठिकाणी त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.